नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
अजून काय आम्हाला भेटायला आलं नाही. आम्ही आतापर्यंत त्याला मतदान केलं, पण आता त्याला यावेळेस त्याचा चाळाच खतम करतो. बस झाले बापल्याकडे चाळे, आता फक्त कल्याण काळे.
वा.
मग गावातनं कल्याण काळेंना कसा प्रतिसाद असेल?
ऐंशी टक्के ऐंशी टक्केचे पुढे मतदान होईल कल्याण पाटलाला.
ऐंशी टक्क्याच्या पुढे होईल.
तरी रडतेस साले, तू जास्त पेपर वाचतो का?
या रावसाहेब दानवेंच्या मनामध्ये धनगर समाजाबद्दल किती द्वेष आहे. एवढंच नाही तर ज्या मराठा समाजामध्ये ते जन्माला आले त्या मराठा समाजाच्या बाबतीत त्यांचे काय कारनामे हे मी पुराव्यानिशी तुम्हाला दाखवून देईल. कारण दीपक बोराडे हवेत बोलत नसतो, पुराव्यानिशी बोलतो. ते मी बोलेल वेळ आल्यावर, त्याला वेळ आहे अजून. परंतु आता मी ही भूमिका माझी सांगतोय की माझा भाजपशी कसल्याही प्रकारचा संबंध नव्हता, नाही आणि नसणार. भाजपमध्ये जाणं ही माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक झालेली या ठिकाणी मी जाहीर मान्य करतो. मी भाजपमध्ये गेल्यामुळे ज्या बांधवांची राज्यभरातल्या मनस्ताप झाला असेल, ज्यांना वाईट वाटलं असेल, त्या सर्वांची मी जाहीरपणे या ठिकाणी माफी मागतो. कारण भाजप हे प्रचंड फसवं आहे. आम्हाला असं वाटलं होतं की आरक्षण देईल, आमचा अन्याय झाले, आज का पंच्याहत्तर वर्षाचा अन्याय आमचा दूर करेल म्हणून आम्ही त्या ठिकाणी जोडलो होतो. पण हे भाजप जितकं फसवं आहे त्याच्यापेक्षा फसवं आहे रावसाहेब दानवे. या जालना जिल्ह्याची जनता त्यांना किती कंटाळली, त्यांच्या दडपशाहीला, हुकुमशाहीला, हिटलरशाहीला किती कंटाळली. या सर्व हिटलरशाही विरोधात, हुकुमशाही विरोधात, दडपशाही विरोधात आवाज बुलंद करण्याचं काम.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.